खरंच का कांबळे सर जाधव मॅडमला स्वीकारतील का? तर खरंच पाटील मॅडम जाधव मॅडमला शाळा सोडून जाण्यापासून रोखणार का? असेच प्रश्न तुम्हाला पडले असतील मित्रांनो, तर या प्रश्नाची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहे Dahavi या वेबसिरीजमधील 39व्या एपिसोडमध्ये नेमकं काय होणार आहे हे पाहणार आहोत. त्याआधी आपण पाहणार आहे मागच्या एपिसोडमध्ये काय झालं. मागच्या एपिसोडमध्ये पाहिलं आहे की दाद्याचं लग्न झालं आहे, ते पण मामाच्या मुलीसोबत. सोबत आपण पाहिलं आहे की कांबळे सरांना पाटील मॅडम नकार देणार आहेत, सॉरी दिला. लास्ट सीनमध्ये आपण पाहिलं आहे की शाळेमध्ये पेपर चालू आहेत आणि त्या पेपरमध्ये मधुकर साक्षीचा पेपर पाहून लिहित असल्यामुळे ते नाराज होणार आहे. तर आपण आता पाहणार आहे 39व्या एपिसोडमध्ये नेमकं काय होणार आहे. कांबळे सर जाधव मॅडमला स्वीकारणार आहे. तसेच आपण हे पाहणार आहे की तर पाटील मॅडम जाधव मॅडमला शाळा सोडून जाण्यापासून रोखणार आहेत. हे सर्व आपल्याला 40व्या एपिसोडमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हाला काय नवीन वाटत असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता.